नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली एक हजार साठ क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली एकशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली एक हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल, किमान दर आहे अकराशे रुपये, कमाल दर आहे एक हजार पाचशे बारा रु रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली नऊ हजार एकशे चौदा क्विंटल, किमान दर आहे सातशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये.